नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत वडापाव. याआधी पण आपण वडापावची रेसिपी पाहिलेली आहे, पण आज जास्त प्रमाणात वडापाव कसे करायचे ते पाहणार आहोत. आता याचं काही परफेक्ट प्रमाण घेतलेलं नाही आहे मी कोणत्या साहित्याचं, पण एक अंदाजे सांगते मी तुम्हाला. तर मी सुरुवातीला बटाटे उकडायला ठेवले. आता हे जास्त बटाटे असल्यामुळे आपण कुकरच्या डब्यात उकडायला घेऊ शकलो नाहीत, त्याला थोडेसे असल्यास ते असं खाली कुकरच्या तळाशी पाणी टाकून डब्यात बटाटे ठेवून उकडून घेऊ शकतो. पण आता जास्त असल्यामुळे मी कुकरमध्येच मीठ टाकून बटाटे उकडून घेतले. एक फक्त फुल गॅसवर एक शिट्टी होऊन दिली आणि लगेच गॅस बंद केला, म्हणजे जास्त गाळ होणे आपले बटाटे म्हणून. आणि बटाटे ना मी 2 वेळेस उकडले. आधी उकडले मला बस होतील वाटलं, पण नंतर मुलगा म्हणला नाही आई आणखीन घे, मग परत मी आणखीन डबल घेतले. म्हणजे असं काही त्याचं नियोजन नव्हतं की किती करायचे काय करायचे, म्हणून मी एक बटाटे पण मोजलेले नव्हते. एक अंदाजे 1.25 किलो असतील बटाटे, 1.25 ते 1.5 किलो, 1 किलोपेक्षा जास्त होते, एक 1.25 किलोच असतील ते बटाटे. त्याच्यामुळे मी आज काही तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगणार नाही, पण एक अंदाज सांगते. तर एक 1.25 किलो बटाटे उकडून घेतले मीठ टाकून कुकरमध्ये फुल गॅसवर एक शिट्टी होऊन थंड झाले की त्याचं साल काढून असं हातानेच ते मॅश करून घेतलं. आणि हे त्यांना आता वाटण करून घेऊ आपण. तर हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्याचं वाटण करून घेऊ आपण. तर आता एवढ्या ह्याच्यासाठी ना एक अंदाज माझा सांगते, कारण मा आता ही बटाटे एवढी घेतले पण यातली थोडी भाजी नंतर राहिली. तर 1 किलो जर बटाटे असतील का नाही तर तुम्हाला अर्धा किलो बेसन पीठ लागतं. आणि तेवढे 1 किलो बटाट्याचे 35 वडापाव होतेत. एक आता मोठ्या प्रमाणात, आता तुम्ही साईज तुमची किती छोटी मोठी करता त्यानुसार थोडे 2-4 कमी जास्त होऊ शकतं. तर इथे मी वाटण करून घेतले, कोथिंबीर घेतली, जिरे, मोहरी, मीठ, हळद आणि हे ना धनेजिरे पूड घेतलेली आहे. आता तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की मोहरी टाकली, मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकूया आपण. आणि जिरे चांगले फुलले की जे आपण वाटण करून घेतले का आपण लसण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं ते वाटण टाकून तेलात चांगलं परतून घ्यायचं. आणि वाटण चांगलं परतलं, त्या हिरव्या मिरचीचा ते असा कच्चेपणा गेला की नंतर आपण त्याच्यात हळद, मीठ आणि धने जिरे पूड टाकूया. तर आता आपलं वाटण चांगलं परतलं आहे, आता ह्याच्यात मीठ टाकूया. आता आपण बटाटे उकडताना पण मीठ टाकलं होतं, मग त्या हिशोबाने तुम्ही आता मीठ टाका वाटणाला की वाटणाच्या हिशोबाने. तर बटाटा उकडताना आपण मीठ टाकलं होतं, पण ते पाण्याबरोबर जातं नंतर, थोडंसं त्यात राहतं, पण तसं उकडताना मीठ टाकलं का नाही मग ते चविष्ट लागतं तसं बटाटा. आता धने जिरे पूड टाकते आणि मिक्स करते चांगलं. तर असं घरी जर छोटीशी पार्टी काही असेल, बड्डे, तिथं तुम्ही करू शकता. मी मुलाच्या बड्डेची पार्टी होती, थोडेच त्याचे फ्रेंड बोलवणार होते, त्याच्यामुळे मी ना जास्त काही केलं नाही. पण एवढे 1 किलोमध्ये एक 35 वडापाव झाले माझ्याबरोबर. तर आता मोजून घ्यायला हवे होतं, पण मी नाही मोजलं, असं अंदाजेच घेतलं, कारण गडबड होती जराशी मागं. मग आता आपलं वाटण चांगलं परतलं की त्यात उकडलेलं बटाटं टाकलं आणि गॅस बंद केला आणि आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. वरून कोथिंबीर टाकते, नंतर चांगली भाजी मिक्स करून घेतली की आता हे भाजी थंड होऊन द्यायची. मग भाजी थंड होती तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ आपल्या वड्यासाठी. कोथिंबीर टाकून गॅस बंद करून आता हे असंच थंड करायला ठेवते. आणि हे नाही एका ताटात काढून घेते, म्हणजे लवकर थंड होईल. आणि थंड झाले का नाही त्याचे असे गोळे करून घेऊ चपटे आपण. तुम्हाला जेवढ्या साईजचे वडे करायचेत ना तेवढे त्या साईजमध्ये तुम्ही असे गोळे करून घेऊ शकता. आपण याआधी पण वडापावची रेसिपी टाकलेली आहे, पण थोड्या प्रमाणात केले होते ते, आणि आता हे जास्त प्रमाणात म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर एवढ्या भाजीतून फक्त 4 वड्याची भाजी आपली नंतर शिल्लक राहिली. म्हणजे आपण पीठ जेवढं घेतलं होतं ना त्या हिशोबाने पीठ पण काही मोजलेलं नव्हतं, पण एक आता मी करते ना प्रत्येक वेळेस ते अंदाजाने माझ्या, तर हे 1.25 किलो बटाटे असेल त्यातलं एक पाव किलो बटाट्याचे राहिलं होतं समजायचं एक अंदाजेच. अशा प्रकारे परत त्याचे गोळे करून घेते. आता इथे बेसन पीठ घेतले, तर हे अंदाजे अर्धा किलो बेसन पीठ असेल आणि त्याच्यात तांदळाचं पीठ टाकलं थोडंसं पाववाटी, नंतर मीठ टाकलं त्याच्यात आणि सोडा घेतला, पण तो सोडा नंतर टाकूया आपण मीठ पीठ मळल्यानंतर. तर किंचितसा सोडा घ्यायचा, जास्त काही घ्यायचा नाही. आता एवढ्या पिठाला तुम्ही पाहू शकता छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा असेल हा सोडा. आणि पीठ टाकून ना याला चांगलं मळून घेऊ, सॉरी हा पाणी टाकून चांगलं मळून घेऊ. तर एवढं टाकलं, एवढं पाणी मला वाटलं बस होईल, पण नंतर जरा घट्ट वाटलं म्हणून थोडंसं परत आणखीन पाणी टाकलं. तर चांगलं मिक्स करून घेतलं गाठी. मी असं पाहिलं पण मला वाटतं हे घट्टच आहे, आणखीन थोडंसं पाणी टाकायला पाहिजे. असं केकच्या मिश्रणापेक्षा थोडंसं पातळ करायचं. आता हे केकसारखं झालं आहे आपलं मिश्रण, याच्यापेक्षा थोडं पातळ करायचं. पण एक वडा सोडून बघते आणि वाटलंच तर नंतर टाकते. तर मी आता याच्यात आपले वड्याबरोबर खाण्यासाठी मिरच्या तळण्यासाठी मिरच्या धुवून पुसून त्याला अशा कट करून घेतल्यात, म्हणजे तेलात टाकलेच त्या फुटून. नंतर त्याच्यावर टाकायला मीठ घेतले, गरम गरम मिरच्या तळल्या की त्याच्यावर मीठ टाकायचं. नंतर जिरे, मीठ, लाल तिखट आणि लसण घेतला आहे आपले जी लाल चटणी करण्यासाठी. नंतर ह्या वड्याबरोबर जे बारीक राहते ना ते शेव आपण जे टाकतो का असे करतो का चटणीसाठी, ते त्याबरोबर हे लसण जिरे टाकून मीठ तिखट टाकून हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं, ती लाल चटणी तयार करायची. मी सोडा टाकला आता पिठात आणि पाणी टाकून मिक्स केलं, पण मला आणखीन पण घट्टच वाटायले म्हणून मी आणखीन परत पाणी टाकते थोडंसं. पण एक वडा सोडून बघते, जर थोडंसं घट्टच आहे, एक आणखीन एक 2-3 चमचे पाणी लागल, पण एक वडा सोडते आणि नंतर मग पाणी टाकते त्यात आणखीन.
कारण आपण त्या तांदळाचं पीठ टाकल्यामुळं ते बेसन पीठ किती पाणी शोषून घेते ते अंदाजा येत नाही आपल्याला, सोडल्याशिवाय कळत नाही, घट्टच आहे. आता एवढा सोडते मी वडा, पण नंतर पाणी टाकते थोडंसं, आणखीन थोडं पातळ करून घेते. तर तुम्ही आता सुरुवातीला तेल पाहू शकता, तेल पण जास्त आपलं लागत नाही किंवा वडे पण तेलकट जास्त होत नाहीत आपण सोडा टाकला तरी. तुम्ही पाहू शकता. मी आता थोडं पाणी टाकून ते मिक्स केलं, ती क्लिप शूट करायची राहिली आत्ता या पाणी टाकल्यानंतरची. आणि हे ना असं सर्व बाजूने असं सोडायचं, म्हणजे आपली चटणी लाल चटणी करण्यासाठी ते आपल्याला उपयोगा येते नंतर. मग वाटलं तर तुम्ही शेवटला 2 घाणी तसे काढू शकता, पण तुम्हाला दाखवण्यासाठी सुरुवातीला मी थोडं टाकून पाहिले. तर वड्याला असा हा मनाने का आतून खालून ही झालं नाही व्यवस्थित सेट झाला वडा की नंतर पलटायचा, घाई करायची नाही पलटण्याची. आणि गॅस मिडियमच ठेवायचा, फुल पण नाही आणि बारीक पण नाही जास्त. थोडं पीठ घट्टच होतं आपलं. आता मी पाणी टाकून ते पातळ करून घेतलं आता नंतर, पण हे सुरुवातीचेच तुम्हाला दाखवते. बरोबर 35 वडे झाले आपले एवढे, एक अंदाजे 1 किलो बटाटे आणि अर्धा किलो बेसन पिठामध्ये. हे साईडला काढून घेते आणि हे थंड करून नंतर चटणी करून घेऊ आपण याची. वडे आपले चांगले तळून झाले तयार. तर अशाच प्रकारे सर्व वडे करून घेतले मी. आणि आता शेवटला चटणीसाठी थोडं पीठ राहिलं होतं ते असं ते 2 घाणे त्याचे काढून घेते तळून, लालसर होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं ते. आता मिरच्या तळून घेऊ आपण. तर आपण त्याला कट केले पण तरी पण अंगावर उडून येऊ नये म्हणून ताट झाकून घेऊ. मिरची तळून तयार झाली, त्याच्यावर मीठ टाकून घेऊ लगेच. तर एवढं तेल आपलं शिल्लक राहिले. सर्व वडे तळून तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीसाठी ते आपण काढलेलं. आता हे सर्व मिक्स करते आणि ह्याची मिक्सरवर चटणी कुटून घेते. मिरच्या पण तळून झाल्यात आपल्या तयार. आणि एवढी भाजी आपली शिल्लक राहिली, एक 4 ते 5 वड्याची. आपण जास्त बटाटे घेतले होते, एक 1.25 किलो असतील, तर एक पाव किलोच्या अंदाजाने आपले ते एक आता अंदाजेच आता काही मी सांगू शकत नाही, कारण बटाटे एकदम आणलेले होते, मग एक अंदाज माझा. एवढी भाजी आपली शिल्लक राहिली.
एवढे वडे तयार झालेत. तर मग कसे वाटले तुम्हाला माझे वडे ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले वडे तयार आहेत, मिरची तयार आहे, आता चटणी तयार आहे. आता आपण पाव घेऊया आणि आपण वडे खायला सुरुवात करूया. खूप छान झाले टेस्टला पण. तर असे घरात छोटीशी बड्डेची ती काही पार्टी असेल तर विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी केलेलं कधी पण चांगलं. कसा वाटला व्हिडिओ ती नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.